अयो आ, किती लागलंय मला, लय दुखतंय. हा. अहो लय लागलंय हो मला, लय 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 जळाळतंय. अहो ऐकलं का मी काय म्हणतेय?
हा लागला असेल, एवढं काय त्याच्यात नवी मोठी गोष्ट.
अहो लागले बघा तरी काय झालंय नक्की, लय दुखतंय. हा असं झणक मारतंय, असं वाटतंय आता जीव काढेल. अयो
अगं मला माहिती आहे तू किती निमताळी असते.
नाही नाही, अहो लय दुखतंय बघा. अयो अयो अयो, अहो तुमचं तर ध्यानच नाही अहो माझ्याकडे, बघा ना किती लय लागले. अहो तुम्हाला काय सांगू का,
अगं बघितलंय, काय लागलंय, कुठं काय रगा बिगात गळतंय का, कुठं काय लागलंय,
लय लय लागले, असं वाटतं आता माझा जीव काढेल. अहो, बघ बघा ना लय.
कुठं काय झालंय?
अहो काहीतरी करा ना त्याला. अहो मी काय म्हणते, I, I, आ, आ, नाही नाही नाही, आता काही खरं नाही, आता माझं काही खरं नाही. अहो लय दुखतंय, लय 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 दुख
काही होत नाही, बोटाला लागल्याने माणूस मरत नाही.
बोटाला नाही हो, इथं लागलंय, इथं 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 लागलं इथं. आता सगळ्या नसा कशा काळ्या निळ्या पडले त्या, का पिवळ्या बी पडले त्या. या या यो हा आता मी जेवण कशी बनवायची आणि आता आता या बाकीची कामं कशी करणार, काय सुद्धा जमणार नाही मला.
काय काय निळ्या पडल्या नसा,
लय
कुठेतरी टच झाला असेल नुसतं, नसा काळ्या निळ्या पडल्या. अरे देवा देवा,
लय दुखतंय तर तुम्हाला का खोटं बोलतेय का मी? लय प्रचंड दुखतंय अरे बाबा.
तू किती निमताळी आहे मला माहिती नाही का?
हा हा लय दुखतंय, लय दुखतंय, हा
मी तुला आज ओळखतोय.
लय दुखतंय. बघा ना, बघा ना नक्की काय झाले, बघा बघा काहीतरी उपचार करा ना. अयो लय दुखतंय. अहो मी काय बोलते ते काम करत बसला. अहो बघा ना,
अगं काय नाही झालं त्याला, डॉक्टरकडे जा मग, तुला एवढं जास्त वाटतं तर
द्या तिकडे शेंगा फेकून द्या. अं, तुम्हाला शेंगा महत्वाच्या आहेत त्या.
जा जा तुला डॉक्टरकडे जा, मग एखाद्या डॉक्टरला दाखव.
मी एकटे जाते एकली.
नाही नाहीतर हाडबीड मोडलं असेल तर त्या हाड वैद्याला दाखव.
हा हाड मोडलं, हा, हाड मोडलं असेल, हाड मोडलं असेल.
मग आता ज्या लेवलला तू ओरडते त्या लेवलला तर असं वाटतंय की हाडच मोडलं असेल ग.
हा, हा माझा हात, हा लय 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 दुखतंय, लय दुखतंय. अहो लय झणाणतंय. अहो काय खरं नाही, बघा ना, अहो बघा ना, अहो अहो बघा ना. अयो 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 नाही नाही, लय लय झणाणतंय.
अगं काही नाही होत आहे त्याला.
अहो लय झणाणतंय, अहो लय झणाणतंय. I, I, I. आ, ते शेंगा द्या तिकडे फेकून तिकडे. अयो हा, बघा ना.
<laughs>
राहिलं वाटतं.
काय आलं आता? आता मी काय केलं?
आता नाही, आता नाही दुखत आहे. हाडबीड काय नाही मोडलं, आता झालं चांगलं दुख काय नाही.
有人。